एक आठ दिवसांपूर्वी आमच्या इथली एक बाई आपली लेकरं सोडून, नवरा सोडून पळून गेली एका माणसासोबत. त्या माणसाची ओळख तिची कुठं झाली हे महत्वाचं, कारण हल्ली हा प्रकार जास्तीच व्हायला लागला. बायका लेकरांचा विचार करत नाही, जातात सोडून. ते बाकीच्या ठिकाणी ठीक आहे, पण ही बाई कधीच घरातनं बाहेर जात नव्हती. व्यवस्थित तिच्या पोरांवर प्रेम होतं, छान होतं. आणि जसं एक नॉर्मल नवरा बायकोमध्ये तंटे उडतात तसे त्यांच्यात पण उडत होते. पण तिथं त्यांच्या शाळेचं get-together होतं आणि मग घरचे पण तिला नाही म्हणले नाही, जा बोलली. त्या गेट टुगेदरला गेली आणि एक जुना शाळेतला जो मित्र होता, ज्यानं कधीच एकमेकांशी दोघं बोलली नव्हती, पण तेव्हा त्या गेट टुगेदरमध्ये त्यांना सांगितलं की बाई मला तू आवडत होतीस. तिथनं त्यांचा नंबर एकमेकांना गेला. पहिल्याच्या गोष्टी पण आठवल्या, काय काय बोलले, पण आत्ता आयुष्यात काय घडले ते पण एकमेकांना सांगितलं. त्याच्या आयुष्यात तो पण लय दुःखी झालता आणि हिच्या आयुष्यात हिला पण लय दुःख झालतं. म्हणजे आधी पण होतं सगळं व्यवस्थित, पण हे नंतर एक्स्ट्रीम वाटायला लागलं ज्या वेळेला ह्या दोघांची ओळख झाली. त्यातनं त्यांची जवळीकता वाढली, पळून गेली. मला काय सांगायचं आहे, get-together घेताय ना तर छान जुन्या गोष्टी, शाळेतल्या गोष्टी आठवा, एन्जॉय करा, जगण्याला एक उभारी येतात, ते करा ना. प्रत्येक नवरा बायकोमध्ये भांडणं ही असतात. असे कुठलेच नवरा बायको नाहीत की लग्नानंतर एक सात आठ दहा वर्ष झाल्यात आणि छान गुलुगुलू बोलत बसतात, असं होत नाही. काही वर्षानंतर आपला महत्वाचा टप्पा आपली मुलं असतात, ते आपलं मेन कर्तव्य असते, ना की गुलुगुलू बोलून हात हातात घेऊन पळून जाणं. मित्र भेटलाय, मैत्रिणी भेटल्यात, एन्जॉय करा, सोडून द्या, ना की तिथं इन्व्हॉल्व्ह होऊन आपल्या घरात असं दुःख सगळ्यांनाच असतात, पण ती दुःख सांगून तुम्ही पळून जायला लागल्यानंतर असे संसार टिकणारच नाहीत ना. त्या लेकरांचं काय, त्याची बी लेकरं गेली उडत आणि हिची बी गेली. मग काही दिवसानंतर ते नाही का आपल्या लेकरांबद्दल परत अटॅचमेंट होत्या, त्या तुमच्या दोघांमधली पण अटॅचमेंट संपत्या, लेकरांकडे जाऊ वाटते, पण समाजात सगळं घाण झालेले असतं, त्यामुळे आपण परत येऊ शकत नाही. त्यामुळं विचार करून कुठल्या पण गोष्टी करा, लगेच भावनेच्या आहारी जाऊन कुठली गोष्ट करू नका.
तर हा तो गेट टुगेदरचा जो काही इन्सिडेंट, इव्हेंट किंवा दिवस आहे, हा हा केवळ एवढ्या गोष्टींसाठीच आहे का हो? तर निश्चितच नाही. पहिलीपासून ते दहावीपर्यंत जे शालेय शिक्षण आणि ज्या शालेय शिक्षणाच्या माध्यमातून आपण आपल्या आयुष्याची स्वप्न रंगवायला सुरुवात करतो, त्याचा एक महत्त्वाचा टप्पा हा दहावी हा वर्ग असतो किंवा नववी आणि दहावीचे हे दोन तीन वर्ग अतिशय महत्त्वाचे असतात. दहावीमध्ये आल्यानंतर तुम्हाला पुढे अकरावी, बारावी, first year, second year, third year, वेगवेगळे ब्रांचेस इकडे तिकडे जायचं असतं. परंतु दहावीमधनं तुमचा कुठल्या शाखेकडे जायचं याच्यासाठीचा पाया मजबूत होतो. बरेच जण प्रशासकीय सेवा निवडतात, काही जण डॉक्टर्स होतात, काही वकील होतात, वेगवेगळे प्रोफेशन्स आहेत. सो दहावी आणि या दहावीमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या गोष्टींना सामोरं जावं लागतं. जसं की सुरुवातीला बोललो, शारीरिक बदल हा अतिशय महत्त्वाचा गोष्ट आहे. त्याचबरोबर तुमचे शिक्षक शिक्षिका, त्याचबरोबर तुम्हाला मिळत असलेलं ज्ञान, त्यावेळेची परिस्थिती, त्यावेळेत तुम्ही करत असलेला संघर्ष, तुम्हाला आठवत असलेल्या तुमच्या गोष्टी, या सगळ्या खूप मोठ्या प्रमाणात आपल्या भविष्याच्या पाऊलखुणांना या वाट करून देत असतात. तर केवळ मित्रमैत्रिणी भेटणं किंवा आपल्या इच्छा ह्या व्यक्त करणं एवढ्यासाठीच get-together हे नाही आहे. आणि बऱ्याचदा खूप चांगल्या पद्धतीचे get-together हे वेगवेगळ्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळतात. खूप छान असे उपक्रम राबवले जातात. काहींच्या त्यावेळेसच्या असलेल्या परिस्थितीची जाणीव काही मंडळी ठेवतात. काहींना पेन नसतो, वही नसते, काहींना पुस्तकांसाठी मरमर करावी लागलेली असते. मग ज्यांना ह्या गोष्टीची जाणीव आहे ते मंडळी त्याच शाळेसाठी त्याचं डोनेशन म्हणून देतात. काही जण वह्या, पेन, पुस्तकं अशा पद्धतीचे गिफ्ट्स घेऊन येतात, जेणेकरून ज्या आवश्यक असलेल्या विद्यार्थ्यांना त्याचा लाभ घेता यावा. ज्या गोष्टी आपण सहन केलेल्या आहेत त्या गोष्टी त्यांच्या वाट्याला येऊ नये यासाठी ते प्रयत्न करतात. काहींची जेवणाची सोय होत नाही तशांसाठी प्रयत्न केले जातात. असे वेगवेगळे प्रयत्न आणि वेगवेगळ्या गोष्टी, कथा, किस्से हे आपल्याला get-together या एका संकल्पनेच्या आधारावरती ऐकायला बघायला मिळतात. केवळ आपल्या भाव भावना व्यक्त करणं किंवा जुने प्रेम जागं करणं एवढ्यासाठीच get-together नसतं. तर get-together हे आपल्या आयुष्यातील राहून गेलेल्या गोष्टी करण्यासाठी, म्हणजे त्या तशा पद्धतीच्या मुळीच नाही. तुमच्या आयुष्यात तुम्हाला न मिळालेली गोष्ट आणि त्या गोष्टीची जाणीव ठेवत इतरांना त्या गोष्टीचा त्रास होऊ नये म्हणून केले जाणारे प्रयत्न हे देखील एक अतिशय महत्त्वाचं या ठिकाणी सांगावंसं वाटतं. तर मंडळी, get-together आणि गेट टुगेदरच्या माध्यमातून सुरुवातीला पाहिला ऐकलेला व्हिडिओ आणि त्यानंतरचं हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटतं कमेंट करून अवश्य कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.